आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. गंगापूर तालुक्यातील वसुसायगाव जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांचा अभाव, विद्यार्थ्यांची वर्गभरती गंगापूर पंचायत समिती आवारात. शालेय पोषण आहार सुद्धा या गंगापूर पंचायत समितीच्या आवारांमध्ये विद्यार्थ्यांना देण्यात आला. गंगापूर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वसुसायगाव इथं मुख्याध्यापक आणि शिक्षक नसल्यामुळं शिक्षणाचा पूर्णपणे ठप्प कारभार झाला आहे. या गंभीर परिस्थितीकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्यानं विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित राहावं लागतंय. त्यामुळे माजी बांधकाम सभापती संतोष जाधव यांच्या नेतृत्वावर गंगापूर पंचायत समितीच्या आवारामध्ये ही शाळा भरवण्यात आली आहे. विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहार सुद्धा या गंगापूर पंचायत समितीच्या आवारामध्ये विद्यार्थ्यांना देण्यात आला. शुक्रवारी सकाळी 10 वाजता शाळेतील पालक आणि ग्रामस्थांनी आंदोलनाचा पवित्रा घेत गंगापूर पंचायत समितीच्या आवारात शाळा भरवली. विद्यार्थ्यांना घेऊन पालकांनी आमच्या मुलांना शिक्षक द्या अशी मागणी केली. ग्रामस्थांनी सांगितलंय की गेल्या काही महिन्यांपासून शाळेत ना मुख्याध्यापक आहेत ना नियमित शिक्षक, त्यामुळे मुलांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. वारंवार मागणी करूनही शिक्षण विभागाकडून कोणतीही दखल घेतली गेली नाही. या आंदोलनामुळे प्रशासनाचं लक्ष वेधलं गेलं असून संबंधित अधिकाऱ्यांना त्वरित शिक्षकांची नेमणूक करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. अन्यथा पुढील काळात छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोठे आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.